नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे अठ्ठावन्न टक्के डी ए वाढ जानेवारी पगार पेन्शन देयकासोबत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ माहे जानेवारीच्या वेतन दे तसेच पेन्शन देयकासोबत प्राप्त होणार आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू आहे. त्याच धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील एक सात दोन हजार पंचवीस पासून डी ए वाढ निर्धारित आहे. तीन टक्के डी ए वाढ दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना तीन टक्के डी ए वाढ महागाई भत्ता थकबाकीसह लागू करण्यात येणार आहे. जानेवारी पेड इन फेब्रुवारी सूत्रानुसार प्राप्त माहितीनुसार सदर जुलैची डी ए वाढ बाबतच्या प्रस्तावाला पुढील महिन्याच्या अखेरपर्यंत मंजुरी प्राप्त होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे, ज्यामुळे माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी पगार पेन्शन देयकासोबत डी ए वाढीचा प्रत्यक्ष लाभ अदा केला जाईल. एकूण डी ए अठ्ठावन्न टक्के. सदर जुलैमधील तीन टक्के डी ए वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के इतका होईल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.